भरभक्कम शैक्षणिक शुल्क देऊन अनेक पालक आपल्या मुलांना इंग्रजी माध्यमाच्या शाळेत प्रवेश घेत असतात. त्यांच्यावर अभ्यासापेक्षा जास्त अनेक प्रकल्पांचा तणाव असतो असं जाणवते. पण आज ही सरकारी शाळा, जिल्हा परिषद शाळांमधील शिक्षण दर्जेदार असल्याचं अनेक व्हिडिओद्वारे वारंवार सिद्ध झालेलं आहे. येथे मुलांना खिचडी खेळायला नवीन नवीन खेळ, तर वार्षिकोत्सव कार्यक्रमाद्वारे शिक्षकसुद्धा विद्यार्थ्याबरोबर डान्स सादर करतात. तर आज सोशल मीडियावरती असाच एक व्हिडिओ viral होत आहे. viral video हा तेलंगणातील करीमनगर जिल्ह्यातला आहे. रुद्रराम गावातील जिल्हा परिषद हायस्कूलचा आहे. शिक्षकांनी मिळून वर्गाच्या भिंतीचे रूपांतर ट्रेनच्या डब्यासारखं केलेलं आहे. त्यामुळे फक्त शिक्षक आणि शिक्षकांनाच नाही तर विद्यार्थ्यांनाही वर्गात जाण्याऐवजी ट्रेनमध्ये चढण्याचा अनुभव येणार आहे. भिंती, खिडक्या अगदी हुबेहूब ट्रेनसारख्या डिझाईन केलेल्या आहेत. विद्यार्थ्यांची शाळेत उपस्थिती वाढवण्यासाठी ट्रेन थीम असलेली ही अनोखी संकल्पना साकारली आहे. हा अनोखा उपक्रम तुम्हीसुद्धा या viral व्हिडिओमध्ये नक्की पाहू शकताय. viral झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकताय, शाळेतील काही वर्ग बाहेरून अगदी ट्रेनच्या डब्यासारखे दिसत आहेत, तर खिडक्यासुद्धा अगदी हुबेहूब बनवून घेतलेले आहेत. पण तुम्ही वर्गात डोकावून पाहिले तर तुम्हाला शिक्षक विद्यार्थ्यांना शिकवताना दिसतील. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी शिक्षकांनी विविध उपक्रमांचा समावेश केल्याने या उपक्रमाने अधिक आनंददायक वातावरण तयार झालेलं आहे. या उपक्रमाला विद्यार्थी आणि पालक दोघांकडून देखील सकारात्मक प्रतिसाद मिळालेला आहे. सोशल मीडियावरती viral झालेला हा व्हिडिओ ANI या अधिकृत एक्स अकाउंटवरून शेअर करण्यात आलेला आहे. काही विद्यार्थी आणि पालकांना ट्रेन थीममधील त्यांचं मत देखील विचारलं आहे. शिक्षक श्रवण कुमार यांच्या म्हणण्यानुसार शाळेत विद्यार्थ्यांनी प्रवेश घ्यावा म्हणून वर्गांना ट्रेनमध्ये रूपांतरित करण्याची कल्पना सुचली. तसेच या कल्पनेने आश्चर्यकारक काम केलं, ज्यामुळे विविध गावातील मुले शाळेत येत आहेत आणि दिवसेंदिवस मुलांचा प्रवेश या शाळेमध्ये वाढताना दिसतोय. मित्रांनो, विद्यार्थ्यांनी शाळेत प्रवेश घ्यावा म्हणून शिक्षकांना सुचलेली ही भन्नाट कल्पना तुम्हाला कशी वाटली? नक्कीच कमेंट्स बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया अवश्य द्या आणि आपल्या @sasbrowstyle या चॅनेलला सबस्क्राईब देखील करा. धन्यवाद.